नमस्कार, आज आपण आलेलो आहे खेड शिवापूरमध्ये. पुणे सातारा रोड हायवे जो आहे तिथून खेड शिवापूरमध्ये रोडपासून थोडंसं 2च मिनिटाच्या अंतरावरती कैलास हॉटेल आहे. त्या हॉटेलला आम्ही आलेलो आहे. आज आमची ट्रीप आहे, ट्रीपला आम्ही आलेलो आहे. तर नारायणपूरचं दत्त मंदिर, बनेश्वर असं करून आम्ही इकडे आलो आणि हायवेवरून आता ह्या कैलास हॉटेलला आलेलो आहे. समोर दिसतोय हा हायवे आहे आणि तिथून आत वळून आम्ही आलेलो आहे. हे बघा, गाडी येते ना समोरून, असं हे बघा. तर हा हायवे आहे, हायवेने आत येऊन ही गाडी अशी येते. पार्किंग एरिया भरपूर मोठा आहे आणि हे हॉटेल आहे, हाॅटेल कैलास गार्डन. अतिशय छान आहे हॉटेल हे. तर आम्ही इथे आता जेवण करणार आहे. हे भाजी वगैरे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. सुरुवातीलाच भाज्या वगैरे पण आहेत बसलेल्या आणि पुस्तकं वगैरे पण आहेत. अन्नपूर्णा महिला गृह उद्योग आहे, त्यांचाही सगळा माल इथे विकला जातो. गोड लोणचं, लिंबू, आंबा, शेवई वगैरे सगळंच आहे ह्यांचं इथे. आता आपण हॉटेल बघू. हाॅटेल कैलास गार्डन काउंटर आहे. 250 रुपये बेसन भाकरी रस्सा स्पेशल थाळी आहे. बेसन भाकरी 240 रुपये, शिवाय तूप, खरडा, ग्रीन सॅलेड, शेंगादाणे इत्यादी कॉमन मिळतं. आल्या आल्या शेंगादाणे आणि गूळ आम्हाला त्यांनी दिला. वदनी कवल घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होता नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञकर्म. सगळीकडे तांब्याची भांडी वगैरे वापरली जातात. गूळ आणि शेंगादाणे पहिल्यांदा दिले जातात. हॉटेल सगळं मोठं आणि छान आहे.
बिल नाही ऋतुराज दादा.
पाणी बॉटल, पाणीपुरी.
जेवण आलेलं आहे. कसं आहे जेवण? कसं आहे जेवण? हे हॉटेलचे ओनर आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात.
माझं नाव अशोक किसन मिठारे, हॉटेल कैलास, खेड शिवापूर, पुणे सातारा हायवे येथे आमचे शुद्ध आणि शुद्ध शाकाहारी जेवण. म्हणजे आमच्या जेवणामध्ये महाराष्ट्रीयन जेवण, प्युअर आणि प्युअर महाराष्ट्रीयन जेवण आणि महाराष्ट्रीयन पद्धतीच्या भाज्या असतात. आणि आमच्या घरातले बाहेरचे कुक नाही, आमच्या घरातलेच कुक येते सगळे. सगळा मसाला हा आम्ही स्वतः घरी तयार करतो. आमच्या जेवणामध्ये जेवणाची खासियत म्हणजे आमच्याकडे राजकीय क्षेत्रातील, क्रीडा क्षेत्रातील, सर्व क्षेत्रातील, फिल्म क्षेत्रातील लोक जेवायला आमच्याकडे असतात. विशेष म्हणजे आमची 45 वर्षाची परंपरा आहे आणि आता आम्ही ही जवळजवळ आमची चौथी पिढी ही ह्या व्यवसायामध्ये काम करते. आमची खासियत म्हणजे आमची बेसन आणि भाकरी ही आमची खासियत आहे. आमच्या जेवणामध्ये तूप, शेंगदाणे, म्हणजे घरगुती पद्धतीचं तूप, घरी बनवलेलं तूप, शेंगदाणे, गूळ ह्या महत्त्वाच्या गोष्टी आमच्या जेवणामध्ये असतात. त्यामुळं आमच्या जेवणाला लोक पसंती देतात. आमच्या जेवणामध्ये जेवणाला जास्ती करून सातारा, सांगली, पश्चिम महाराष्ट्रातला सगळा भाग हे आमच्या जेवणाला हे देतो, प्राधान्य देतो.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
असं हे हॉटेल कैलास तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा, कारण मागे पण मी एकदा या हॉटेलला येऊन गेलेली आहे. मला हे हॉटेल आवडतं, खूप छान आहे. तुम्हीही इथे आल्यावर या आणि या हॉटेलला भेट द्या. धन्यवाद.